पुनम्या म्हशीचं सपान बघू नको तू. तुला मी एकदा सांगते, म्हैस मी काय देत नाही. तुझा नवरा माझ्या पाया पडेल नाही, तू पाया पडली तरीच मी म्हैस देत नाही म्हणजे देत नाही. तू लय तुझं सपान आहे म्हैस घ्यायची, लेकरासनी हे करायचं आणि दुधन किती दिवस आणायचंय तुम्ही. अगं किती दिवस आणायचा तुला नेट लागतंय बे इथं. शेण काढते का दूध काढते का मसरसनी पाणी पाजते का हिंडवून आणतेस ते तुला म्हैस देऊ का मी? आ किती भावाचं तुम्ही हे करताय आणि भावाला भावाकडून म्हैस मागा की. आ अगं मी बी गप्प आहे, गप्प बसली आहे तवर तुला काय वाटतंय? आ दिली ही म्हैस बी, मी तुला म्हैस देत नाही. अगं माझी मला हाय कष्ट बी मी करीन, घालीन बिन पैसा बी घेईन मसरातून. आ तुला काय वाटतं तुला देऊ सगळं बी? जेव्हा मी दूध घेऊन बघुऱ्यात गेली तर बिचाऱ्याने दूध ओतलं, तेव्हापासून मी दूध बी द्यायचं नाही बंद, सगळंच बंद. म्हैस देते मी आता, म्हैस देत नाही. तू आता किती बी नखरं कर, तुला वाटत असेल ही का करते आणि म्हैस दिलं आणि नाहीतर ही हिर द्यायची नाही. हिर कशी देणार नाही? हिरीचं जर पैसे दिले त्यामुळे आळण बळ हिर तर येणार, ते देणार राहू दे. तू हिरीचं बी काय मला भ्या घाल नको, तशी नखऱ्यात बी बोलू नको तू माझ्या. तुला काय वाटतंय तुला शानी आहे हा? तुला वाटतंय तुला शाने, पण मी बी तुझ्यापेक्षा किती शाने आहे मला माहिती आहे. आ तुला काय वाटतं तुला शाने आहे अगं बिचारे, नवऱ्याला गोड बोलून करून घेतीये वे. पण तुला देत नाही मी. तू किती बी हे कर, तू किती बी काय कर, पण तुला देत नाही मी, कळलं? तुला म्हशीचं सपान तू आता बघतच बस नुसतं. आणि दिराला काय वाटतं, एकदम दोन दिवस मी मका टाकली, एकच दिवस, दोन दिवस नाही, एक दिवस मका टाकली की म्हैस दिल भाव, भाव म्हैस देत नाही. भाऊ बी कसा म्हैस देतोय मला बघायला. भावाला काय वाटतंय सगळं मी ऐकते बायको म्हणून ही बी ऐकली. आता भावाचा बी दिवस गेला, आता ऐकायचं, आता ऐकत नसते कोणाच्या बापाचं. मी आता जी मला करू वाटेल ती मी करेल. कुणाला म्हैस बी द्याय नको, कुणाला काय बोंबलाय बी नको, जास्ती करून खावा नाही विकात म्हैस घ्या. का पैसे नाही तुम्ही? आ माझं का बाळ दाबलेलं कुठे गेलं तुझ्याकडे पैसे? आ कुठं गेलं का पैसे? बोलती आता राव राव तर नुसतं. घे गे इकत का नियत नाही घ्यायला, नियत नसल सगळं ऐकतं पाहिजे. आ सगळं ऐकतं मिळत नसतं काय, कळलं का? त्याला कष्ट करावं लागतं. आम्ही कष्ट करतोय तेव्हा हाय आम्हाला हे. ह्यांना वाटतंय आयतं कुठनं कसं मिळतंय कुठनं काय बघावं, मिळलं तर घ्यावावं. आयत्यावर लय डोळा ह्यांचा पहिल्यापासूनच बार का, पहिल्यापासूनच दिराचा जावा झालाय आयत्यावर डोळा. आयतं काय मिळतंय का? मिळत असलं की घ्यायचं वडून. मी कुणाला ऐकत नाही आणि मी देत बी नाही. आता नवऱ्याचं बी मी ऐकत नसते, तर देत नाही म्हणजे देतच. बघ कोण आडवं येतंय मला बघायचं आहे. म्हैस मागा यावं नुसती बोंबलून असं चालत नसतं. माझ्यापाशी जवा येईल तेव्हा मी बघते मग धीर येतोय का जाव येते, तेव्हा बघते मी तिला कसं आहे ते. वर शांत जाय मी. केलं बघा मटकीचं कालवण. आता खलबूट आपलं कसं तरी कांदा एक घालून. काय टेन्शन दिलं या बिचारीनं, वैताग येऊन गेला. मी तर गप बसली, पण वाटतंय की हातात ना एवढं मोठं कष्ट करून ह्याने ह्यांना द्यायचं आ आणि म्हणते ती इसा आहे आपला. इसा कशाला म्हणते ती? जवा करते ती धरते ती सगळे मिळून करावं त्याला इसा म्हणते ती. आ आता वयला राहिल्यापासून मी जनावर बघते, मी शेणघाण काढते, मी जनावर हिंडवते. नवरा माझ्या पायला दुखायला तर हिंडवतो आणि हे नाही ते दिल का मी? काही करते ती कवा ती ह्यासनी द्यायला? हिनं म्हैस सोडून नेली का आता या दोन तीन महिन्यात? तिनं म्हैस सोडून नेली असती, मसर हिंडवून आणली असती, मी दिली असती की. आ कवा नेलं हिनं जनावर चित्रा? ते हिला सगळं द्यायचं आहे. तिला म्हणाय तर लाज वाटली पाहिजे, मला द्या म्हणायला, घ्या म्हणाय नवऱ्याला. आ दिरबी म्हणतो की तू बाबा कोण दोन दिवस जरा गप बस, गप बसायचा वे. नाही नाही याच तुम्ही मागायची या. भावाच्या आधी मीच तुमच्या समोर आहे, ध्यानात राहू दे. हा भावाला मागायच्या आधी माझ्या हातात आहे असंही म्हणताय ना बायकोचा बैल, तसंही म्हणा. आता मी काय म्हशीला काय तुमच्या हातात देणार नाही ना काय. भावाला मी वाटत असं ऐकते बायको, पण मी ऐकत नाही आता कुणाचं. आता दिवस गेलं. हा गोड बोलून कसं ह्यांच्याकडून पट्टी पाडून घ्यायची ह्या दोघा नवरा बायकोकडून शिकलं पाहिजे. हा मटण खायला घातली, काय केलं भावाला, हा आणि हिर पाडून घेतली. आणि आता वाटतं ह्यातली गोड बोलून अजून घ्यावा. आता गोड बोललं आणि काय बोललं तरी आता काय कोण देत नाही, बोळ्यानं दूध पित नाही माणूस कोण. हा आता स्वतः स्वतः करायचं हिमतीनं. म्हैस विकत आणायची, सांगूला आटपाडीला मस्त बाजार भरते, म्हणून तसली मसरी मिळते. आ आणि अजून आईचा हिस्सा, आईचा हिस्सा बरोबर आहे, पण तुम्ही आम्हाला आईचा हिस्सा दिलाय का अजून कशात? आ काय द्यायचं की पैसा द्या, पैसा द्या, पैसा द्या म्हणताय. आ मसर तुम्हाला फुकाट देऊ काय? मग मी मसर फुकाट देऊ? आमच्या पायाचं ना नांगार झालं, हातापायाचं शेण काढायचं आणि त्यासनी घालायचं आणि त्यासनी हिडवायचं, पाऊस पाणी म्हणायचं नाही, इजा कार्या वा वाऱ्या म्हणायचं नाही, जायचं जनावरासंग. आ इळाना पाऊस असला तर इळाना जनावर राखावं लागते. जनावर राखणाऱ्याच माहित, जनावर राखणाऱ्यालाच माहिती तर नॅट लागतंय का कसं लागतंय ते त्याला सगळं माहित असतं. बोलणाऱ्याला काय नाही, बसून बोलायचं आहे नुसतं. आम्हाला मसर पाहिजे ती किती दिवस आणायचंय दूधन काय करायचं या, नाही नाही आणायचं नाही, घेऊन जा की तू आहे ती घेऊनच जा नुसती म्हैस. तू म्हैस घ्यायला फक्त म्हणायची, अगं तू हाय मी हाय, नवऱ्याला फुलवतेस कशाला? डायरेक्ट येऊन मलाच म्हणायचं पूजे म्हैस दे, मग तुला सांगितलं असतं मी, गोड गोड सांगितलं असतं तुला म्हैस द्यायची का काय चिचुक द्यायचा का कसं माघार लावायचं ती. तुला काय वाटतं सगळं तुझ्या मनाजोगं होईल? होत नसतं. अरे बाया शिजलं कालवण, त्यात अजून शेंगदाणा कुठून टाकायचं ते. सुकी करावं म्हणलं पण काय खाऊ वाटत नाही सुकी, जरा पाणी असलं पातळ म्हणजे काला माणूस करतोय आणि खातोय. असं उसळाचं कालवण कोणा कोणाला आवडतं, मटकी दा मटकीचं सांगा. केलं बाबा कालवण, आता कूट टाकते, मीठ तर टाकलेलं आहे, टेन्शनच नाही. आता चपात्या लाटायच्या त्याचा चार चपात्या पीठ मळून ठेवलंय बघा, चपात्या लाटते मग झालंच. वैताग दिलाय व सकाळपासून एवढं टेन्शन आलंय की बोलायचं काम नाही. आता ही बिचारी अजून घेते का की वाटत होतं, पण माझ्या पुढे तू किती बी जा तुला मी जाऊन देत नाही. अं. तुला मी म्हैस तर आपण जीवनात म्हैस देत नाही, तुला कुठल्या बी रेडिओ टपली असतील.